नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपली नागली काठायला पूर्णपणे काढण्यासाठी परिपक्व झाली मित्रांनो. तर नागलीच काठायचं काम चालू आहे आपल्या शेताकडं. तर आई पुढे काठायला गेली नागली. तो नागलीच्या वरचे कसे गोंडे काटून घेतात ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आणि कशा पद्धतीने आपण नागली तयार करणार आहोत ते पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे संपूर्ण नागलीची माहिती भेटेल मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. बराच उशीर झाला शेताकडे यायला आज आपल्याला. आई शेताकडे आलेली आणि नागलीचं काढणीचं काम चालू आहे. त्यानंतर ती वाळवायला लागेल आपल्याला पूर्ण, त्याचे दाणे कसे निघतात संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओवरच बघायला भेटेल मित्रांनो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चालतं मित्रांनो, जाऊया शेताकडे आपण. तर आपण घरून शेताकडे याच्या अगोदर आहे मी लगेच नागली तोडायला सुरुवात केली.
कुठं?
अशी नागली तोडली जाते मित्रांनो.
हे गोंडे खायचं का?
वरचे जे गोंडे ते गोंडे काटले जातात, कापून घेतले
गोंड नाही, मग गोंड इकडं होतं.
आवडी आहे.
जातात
तरी मग याच्यात
आणि मग नंतर ते ना उन्हामध्ये वाळवून, हे बघा आळी पण लागली होती त्याला, या पूर्ण परिपक्व झाली आता नागली आपली.
किड.
मोठा बाबा थोडा
थोडासा तांबूस कलर आलेला आहे, म्हणजे ती पूर्ण काढायला आली मित्रांनो.
काय?
चला बघा, अशी नागली काढून एका ठिकाणी साठवून ठेवले खुरासणी.
हा पण थोडं.
बघा नागलीचे गोंडे. आपण थोडीच नागली लावली होती यावर्षी, भरपूर सारी नागली आपल्याला खायापुरती होणार आहे का. हे बघा नागली एक इकडे वाळा टाकली आपण आणि इकडे खुरासणी आहे बघा. अजून काही गोंडे बाकी आहेत, पूर्ण परिपक्व झाले बघा, मस्त दाणे आहेत नागलीचे. अशी ही नागली मित्रांनो खूपच आरोग्यदायी असते मित्रांनो. ही नागली जर सांगायचं ठरलं, नाचणी नागली अशी याला नाव आहेत मित्रांनो. तर ह्या नागलीला इंग्लिशमधून मित्रांनो ना रागी किंवा फिंगर मिलेट्स असंही म्हटलं जातं मित्रांनो. अशी ही नागली मित्रांनो. तर ह्या नागलीचे दाणेत ना मित्रांनो विटकरी रंगाचे असून आकाराने मोहरीसारखे असतात. ह्या नाचणीचा विटकरी गडद रंगामुळे ना त्यापासून बनवलेल्या पापडे असतील, बिस्किट असतील, खूप आकर्षक असतात आणि खूप चांगले दिसतात मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपली नागली वाळा टाकलेली, एकीकडे खुरसणी आहे, तो खुरसणी आईचं आज खुरसणी कुटवायचं काम चाललं आहे. तर ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सर्वच नागली बघायला भेटेल कशी आपण तयार करतो. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मग जाऊ द्या. का सकाळची गाडी नाही गेली?
बघा इकडे खुरसणी, आईचं खुरसणी बडवायचं काम चालू आहे, जोडायचं. तर हे खुरसणी ना याची पण खूप भारी चटणी होते मिरचीची.
कोणी पाया नाही आला मला. त्याला मी सांगून म्हणलं त्याला का ते होत आहे.
गेला त्याला सांगून मला मी वर मग तो आलो.
नागली पण आज कुटायला घेतली. तर मस्तपैकी खुरसणी झाल्यानंतर आईने बघा नागली पण कुटायला सुरुवात केली होती.
कुठं घातली?
पुन्हा मी आउट केलं.
तेव्हा भरपूर अशी नागलीचे गोंडे आपण कुटलेत, आई कुटू राहिले बघा.
मग गेला त्याला काम लावाय.
असं एक लाकडाचा
त्यांचं बरोबर नाही झालं. ते
काडी घेऊन मोठा
ते
दांडा घेऊन त्यांनी ही नागली बडवली जाते. मग त्यामधून असे बघा दाणे पडतात खाली. तर अजून थोडं याला कुटण्याची गरज आहे मित्रांनो.
शिल्लक काय आहेत काही काही थांबले.
तर अशा पद्धतीने नागली आपण हातावर चोळली, एकदम भारी नागली आहे बघा.
दोन्ही भाकरी नाही मला बापरा कोण.
आईने इकडं बाग कुटून पण ठेवले आणि ही नागली आपली एकदम तयार होणार आहे. तेव्हा अजून कुटायचं काम चालू आहे. असं दणक्याना पहिल्यांदा भरपूर नागल्या राहायच्या ना मित्रांनो, तेव्हा बैलांची पात धरली जाते, धरली जायची म्हणजे त्या बैलांच्या पायाखाली तोडवली जायची. मग हे असे दाणे निघायचे बघा. आईचं कुटायचं काम चालू आहे. सकाळपासून आई एकटीच कुटत होती, बडवत होती नागली. तर म्हटलं चला आता आपण आलोय तर आईला थोडीशी मदत पण करू. तुम्ही म्हणाल फक्त व्हिडिओच काढतो, आईला मदत करत नाही. तर चला हे बघा असं हाताने बाजूला जे मोठमोठे गोंड्याचे ते तुकडे ते दांड्याखाली घेऊन बडवायचे असतात असे. चला आपण पण म्हटलं जरा आईला मदत करूयात. तर भरपूर कष्ट असतात मित्रांनो या नागलीमध्ये, लावणी, काढणी, ते बडवणे, हे परत नीट करणे, चाळून घेणे, खूप सारी मेहनतीने आपल्याला नागली भेटत असते मित्रांनो. हे बघा चाळून घ्यायला लागतात नंतर. म्हणजे बघा अशी नागली आईने तयार करून ठेवले आपण घरून यायच्या अगोदर. आणि इकडं खुरसणी तयार करून ठेवलं आहे. हे बघा खुरसणी पण भरपूर झाले आपल्याला यावर्षी. हे बघा एकदम भारी. ह्या खुरसणी मसाल्यामध्ये कालवणामध्ये टाकतात. तर चला म्हटलं आपणच करू व्हिडिओ काढत बसायचं, तर आपण पण आईला मदत करूयात मित्रांनो. तर आपण पण मग मस्तपैकी नागली कुटायला घेतली. तर नागलीचे आहेत ना मित्रांनो खूप सारे फायदे आहेत. तर नागली ना, नागली खाल्ल्याने ना मित्रांनो चिंता, नैराश्य आणि खूप साऱ्या समस्या त्या दूर होतात मित्रांनो. रोज जर आपण नागलीची भाकरी जर खाल्ली ना मित्रांनो, मानसिक जे आरोग्य आपलं ते खूप चांगलं असतं मित्रांनो. तसेच नाचणीची बिस्किटं, भाकरी त्याचा घाटा करून जर खाल्ला ना मित्रांनो एकदम तरतर येते, अशक्तपणा दूर होतो, भरपूर सारे आरोग्यदायी फायदे आहेत.
वजन वाढवणे असेल, अशा अनेक फायदा आपल्याला या नागलीमुळे होतात मित्रांनो. वजन कमी पण होऊ शकतं, वाढू पण शकतं मित्रांनो. तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर नागलीचा वापर केला, रोगप्रतिकारशक्तीसुद्धा आपली वाढते मित्रांनो. अशी ही नागलीची भाकरी मित्रांनो आपण खास खाण्यासाठी ही नागली पिकवतोय मित्रांनो. मागच्या वर्षीची नागली पण भरपूर आहे आपल्याकडं. कोणाला जर पाहिजे असेल मित्रांनो, आपल्याकडं नागली उपलब्ध आहे सध्या. तर बघा अशा पद्धतीने आपलं पटपट पटपट आईला मदत म्हणून आपण पण हे शेतातली कामं शिकली पाहिजे मित्रांनो. त्या मस्तपैकी आईला मदत म्हणून नागली बडवायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेतातली कामं असतात आपली आणि ते करावे लागतात आणि आपण आवडीने करतो मित्रांनो. आपल्याला शेतामध्ये कामं करायला खूप आवडतं. तर चला मस्तपैकी आपलं नागली बडवायचं काम चालू आहे. तुमच्याकडे नागली करतात का नाही मित्रांनो? आणि करत जर असतील तर तुम्ही कशा पद्धतीने नागलीचे दाणे तयार करतात? आमच्याकडे हे बडवणे असतील, जास्त असेल तर बैलांच्या पायाखाली. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं हे काम चालू आहे. तर ऊन पण खूप लागत होतं, त्याच्यामुळं मस्तपैकी टोपी घातलेली. आणि आपण खळा नाही केला यावर्षी, म्हणजे खळा आता हे ताडपत्रेच आल्यामुळं खळा करण्याचा बरेच आता खळच नाही राहिलं गावामध्ये. नाहीतर पहिले प्रत्येकाच्या शेतामध्ये एक खळा असायचा आणि त्या खळ्यावर आपली नागली असेल, वरे असेल, ह्या पिकं मळली जायची, मळणी केली जायची. परंतु आता ही खळा ही पद्धतच बंद झाली मित्रांनो. बऱ्याचशा ठिकाणी ताडपत्रीवरच आता आपण पण ताडपत्रीवरच हे काम चालू आहे आपलं. आणि जेव्हा खळं करायचो ना आपण मित्रांनो, खळ्यामुळं एकदम दाणे वाळवणे असेल, दाणे तयार करणे असेल, या सर्व गोष्टी आपल्याला खळ्यामध्ये करता येत होत्या आणि दाणे पण वायाला जात नव्हते. तर ती खळा पद्धतच मित्रांनो बंद झाली. आपण आता बरेचसे वर्ष झालं आता खळाच आपण बनवत नाही. आपणच तर म्हणजे गावात बरेचसे ठिकाणी बनवतच नाही, 2-3 ठिकाणीच बनवलं जातं मित्रांनो. नाहीतर खळ्यावर आपले हरभरा असेल, हुलगा असेल, नांगलीवर हे सर्व पिकत ना हे बडवले जायचे. म्हणजे त्यांचे दाणे वाळत घालणे असेल, परत आपला वाळ हिरडा होता तो वाळत घालणे असेल, या अशा अनेक प्रकारचे कामांसाठी खळा खूप उपयुक्त होता मित्रांनो. परंतु आधुनिक सुखसुविधा आल्यामुळं या ताडपत्री आल्यामुळं ही खळं ही पद्धत बंद झाली मित्रांनो. आणि लवकरात लवकर आपलं काम झालं ताडपत्री गोळा करून, त्याच्यामुळं खळं करायला कोणी एवढा त्रास घेत नाही. खूप मेहनत असते मित्रांनो खळा करायचं म्हणले तर ती मेहनत कमी झाल्यामुळं जास्त कोणी त्या खळ्याला डोका पण लावत नाही. तर चला अशा पद्धतीने आपण पटपट अशी नागली तयार झाली तर आपल्याला अजून उपणून घ्यायची. तेव्हा आईने सुपट घेतले आणि हवा चालू होती त्याच्यामुळे उपणत होती, पण हवेने धोका दिला, हवा कमी झाली आता. तर बघा हवा चालू आहे त्याच्यावर आपलं उपणायचं काम चालू आहे. हवेने पण कमी झाल्यामुळं मग जी उपणली होती तिचं आपलं चाळायचं काम चालू आहे. तर मस्तपैकी मित्रांनो जे काडका असतात ना चाळून मस्तपैकी अशी स्वच्छ आणि सुंदर अशी आपली नागली तयार होते मित्रांनो. काडी कचरा आहे बघा, काडे असतात ते गोंड्यांचे, ते येऊ नये म्हणून आपण त्याला चाळण मारून घ्यायची. चाळण मारून घेतल्यावर बघा चांगले टबुरणे असे नागलीचे दाणे तयार होतात आपले. खूप सुंदर अशी आपली नागली खाण्यासाठी तयार आहे. बघा थोडीशी त्याच्यात पाचटं पण आलेत बारीक बारीक, तर ते आपल्याला नंतर पाखडून घ्यावं लागतील. बघा असं चाळण मारायचं काम चालू आहे चाळणीचं. बघा चाळणीमधून एकदम छोटे छोटे होल असल्यामुळं नागलीचे दाणे आपले सहजच त्याच्यामधून पडतात आणि वरती तो कचरा आहे तो कचरा वरती साठून साचलेला आहे. तर अशी पद्धतीने खूप सारी मेहनतीने आपण नागली तयार करतोय मित्रांनो. आणि त्या मेहनतीचं फळ पण खूप भारी आहे मित्रांनो. नागली जेवढी कठीण तेवढी खायला पण चांगली, भाकर पण खूप छान लागते. हे बघा काही त्याच्यामध्ये थोडासा कोंडा आलेला होता ना, मग तो पाकडायचं काम चालू आहे सुपाटाने आईने. तर भरपूर सारी मेहनत घ्यावी लागते. हे बघा काही टरफलं होती ते टरफलं पाकडून मग आई हाताने ओढून लावते. तर अशा पद्धतीने शेतामध्ये आई खूप सारी मेहनत घेते मित्रांनो आणि खूप मेहनतीने नागली तयार करते. आता नागली तशी खूप कमी आहे, तर अजून आपल्याला ही नागली तयार झाल्यानंतर अजून एकदा उपणून घ्यावं लागणार आहे, कारण अजून त्याला थोडं थोडं कोंडा बाकी आहे मित्रांनो. तेव्हा मस्तपैकी भरपूर सारी आपल्याला वर्षभर थोडी थोडी पुरेल अशी नागली तयार आहे आपली. आणि सर्वच नागलीची मेहनत मित्रांनो आईने भरपूर सारी घेतली.
तेव्हा अजून पाखडायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, आवडतात की नाही नक्की कॉमेंट करून सांगत चला. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला पण सबस्क्राईब करत चला. हे बघा, भरपूर असं अजून काम बाकी आहे आपलं नागलीचं. ती नागली उपन्य असेल, आता ती आपण घरी घेऊन जाणार आहे. मस्तपैकी पावसाळ्यामध्ये सहसा नागलीची भाकर खाली जाते मित्रांनो, कारण खूप सारी एनर्जी नागलीमध्ये असते. त्यामुळे पावसाळ्यात आहे ना, आवणीच्या वेळेस आपण नागलीची भाकर फिक्स राहते मित्रांनो आपल्या शेतावरती खायला. तुम्ही बरेचसे मागचे व्हिडिओ जर बघितले तर नागलीची भाकर तुम्हाला त्यामध्ये दिसेल. कारण नागलीची भाकर जर आपण खाली ना, खूप शक्तिवर्धक, म्हणजे खूप ऊर्जा असते त्या भाकरीमध्ये, दम असतो. म्हणजे गव्हाची चपाती खाण्यापेक्षा नागलीची भाकर खाली तर भूक लागत नाही आणि काम करायला एनर्जी भरपूर भेटते. त्याच्यामुळं नागलीची भाकर आपण सहसा खात असतो. हे बघा, अशा पद्धतीने.
तर अशा पद्धतीने आज फायनली आपली नागली झालेली आहे. बघा, एवढी नागली अजून घरी घेऊन गेलेलो आहे आपण. तर असं होतं मित्रांनो आपली नागलीचा व्हिडिओ. मित्रांनो, अशा पद्धतीने नागलीला खूप सारे दिवस लागतात, खूप सारी मेहनत लागते अशी नागली काढायला, आणि त्यापासून बनणारी ही चविष्ट भाकरी आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त अशी असते मित्रांनो. आयुर्वेदिक अशी मानली जाणारी ही नागली मित्रांनो तर खूप कमी झाली आहे मित्रांनो. आजच्या काळामध्ये हे नागलीचं सेवन खूप कमी केलं जातं मित्रांनो. जुनी लोकं नागलीच्या भाकरीच खायची, खुरसण्याची चटणी असेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण ही नागली दरवर्षी पिकवतो, आपल्याला जी खायला लागते आणि आपल्या आहारामध्ये तिचा समावेश होतो मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आपल्या चॅनलवरती मित्रांनो. चल तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, व्हिडिओ बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.